केले पाहिजे. आता या ठिकाणी आपण बघत असाल तर गोरक्षनाथाला सर्व विद्या दिल्या होत्या आणि तो अभ्यास करत होता, पाठन करीत होता आणि ती मुलं खेळत होती ना, त्यांनी मातीची गाडी बनवली होती आणि गाडी बनवली असताना त्यांना गाडी स्वर बनवता येत नव्हता. मग ती काय म्हणली गोरक्षाला, आम्हाला त्या गाडीवर ना किमान मातीचा पुतळा तरी करून दे. नमस्कार. आता आपण नवग्रंथ पाहिला, आता आपण दहावा ग्रंथ पाहणार आहोत, मातीच्या पुतळ्यातून गहिनीनाथाचा जन्म. म्हणजे यामध्ये आता गहिनीनाथाचा जन्म आहे. श्री गणेशाय नमः. गोरक्षाला सर्व विद्या दिल्या. मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला सर्व विद्या दिल्या, त्याला ब्रह्मज्ञान दिले. रसशास्त्र, काव्य, वेद शास्त्रे, ज्योतिष, व्याकरण, धनुर्वेद, जलतरण, संगीत, अश्वहरण, नाट्य, शृंगार इत्यादी सर्व विद्या शिकविल्या. नाना अस्त्र देवतांचे उपासना शिकवली. सर्व देवता अनुकूल करून दिल्या. अष्टसिद्धी दिल्या व त्याला आपल्यासारखाच केला. पुढे एकदा काय झाले, गोरक्षनाथ एकटाच त्याचा पाठ म्हणत होता. मच्छिंद्रनाथ कुठेतरी गेला होता. गावाच्या बाहेरची एकांतातील मोकळी जागा होती. तेव्हा गावातील काही मुले तेथे खेळत खेळत आली. त्यांनी गोरक्षाला पाहिले. ती त्याच्याजवळ आली. त्याला मातीचा बैलगाडी करून हवी होती. ती त्याला विचारू लागली, अरे मुला, तुला मातीची बैलगाडी करता येते का? दे ना आम्हाला करून. तो म्हणाला, मला नाही येत, तुम्हीच तुमची खेळणी करा आणि खेळा, मला अभ्यास आहे. मग मुलांनी प्रयत्न करून गाडी बनविली. जराशी अवघड दोघडच झाली होती. मग त्याला वाटले, ह्या गाडीवर गाडीवीन नाही, गाडीवान पण तयार करावा. त्याचे प्रयत्न केला, पण गाडी वानाचा पुतळा मात्र तयार करता येईना. मग ती मुले पुन्हा गोरक्षाकडे आली व म्हणाली, ए, आम्हाला निदान माणसाचा पुतळा तरी तयार करून दे. आम्हाला येत नाही म्हणून सांगतो, नाहीतर त्रास दिला नसता तुला. त्यावेळी गोरक्ष संजीवनी मंत्राचा पाठ म्हणत होता. त्याने मुलांना म्हटले, बरे तर आणा माती. त्याने मग ओली चिकन माती घेतली आणि एक लहानसा मनुष्य कृती पुतळा बनविले. एकीकडे संजीवनी मंत्र तो म्हणतच होता. त्याचा परिणाम असा झाला की त्या पुतळ्यातील कर्दम नाहीसा होऊन तिथे खरोखरीचा बालक निर्माण झाला आणि तो मोठमोठ्याने रडू लागला. त्याची ही अद्भुत करणी पाहून मुले घाबरली व भूत भूत असे ओरडत पळत सुटली. त्यांना मच्छिंद्र वाटेतच भेटला. मुलांनी सर्व वृत्तांत मच्छिंद्राला सांगितला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, भिवू नका, चला मला दाखवा, मी पाहतो त्या भूताला, चांगली शिक्षा करतो त्याला. मुले म्हणाली, तुम्ही जाऊ नका तिकडे, तुम्हाला भूत खाईन. पण त्याने तुम्ही मला जवळ नेऊन नका, दूरच दाखवा असे त्यांची समजूत काढली. तेव्हा ती मुले मच्छिंद्राला घेऊन तिथे गेली व दुरूनच ते रडणारे बालक त्यांनी त्याला दाखविले. तेथे गोरक्ष सुद्धा नव्हता. मुलांचे टाह्य टाह्य करून ओरडणे ऐकून तो सुद्धा भिवून दूर लपून बसला होता. संजीवनी मंत्राचा हा प्रभाव होता, पण ते त्याला काही समजले नव्हते. मच्छिंद्राने त्याला मुलाला पाहिले तेव्हा लगेच त्याने ओळखले, हा करभाजन ऋषीचा आहे म्हणजे आहे. मच्छिंद्र लगेच पुढे गेला. वात्सल्याने त्याने त्याला बालकाला वाळूवरून उचलले व जवळ घेतले. सर्व मुले भयभीत झाली व ओरडत पळत सुटली. भूत भूत, हा बुवा आता आपल्यावर ते भूत नक्की घालील, पळा पळा. आणि मच्छिंद्रही त्या मुलाला दोन्ही हातात धरून गोरक्ष कुठे आहे त्याचा शोध करीत निघाला. प्रत्येक घरी तो विचारित सुटला, गोरक्ष आहे का? मुले भिवून पळत होतीच. घरोघरच्या बाया अगं बाई, हा कोणी गोसाई म्हणून भिवून पळत सुटल्या. मग घरोघरचे पुरुष पुढे झाले व विचारून, काय रे, मुलांना का भीत दाखवतेस? हे कुणाचे मूल घेऊन हिंडतोस? पळून आणलेस की काय? तो प्रत्येकाला सांगे, गोरक्षनाथ म्हणून माझा एक तरुण शिष्य आहे, तो कुठे सापडला नाही. तो सापडला की मग मी सांगतो काय प्रकार आहे तो. मच्छिंद्राची हाक ऐकून एका ठिकाणाहून गोरक्ष बाहेर आला, पण मच्छिंद्राच्या हातात बालक पाहून तो पुन्हा पळाला. या मुलांचीच गोरक्षाला भीती वाटते, याला खाली ठेवावे असा विचार करून मच्छिंद्राने त्या मुलाला एका जागी वस्त्रावर ठेवले आणि गोरक्षाला भेटून सर्व काही त्याला नीट विचारले. मग गोरक्षाने झालेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, अरे, संजीवनी मंत्राने त्या मातीच्या पुतळ्यात प्राण आले आणि करभाजन ऋषी स्वतः जन्म घेऊन आले. तू ओळखले नाहीस का? त्याचे नाव गहिनीनाथ ठेवायचे. तू चल, आपण त्या मुलाचे पालनपोषण केले पाहिजे. आता या ठिकाणी आपण बघत असाल तर गोरक्षनाथाला सर्व विद्या दिल्या होत्या आणि तो अभ्यास करत होता, पाठन करीत होता आणि ती मुलं खेळत होती ना, त्यांनी मातीची गाडी बनवली होती आणि गाडी बनवली असताना त्यांना गाडी स्वर बनवता येत नव्हता. मग ती काय म्हणली गोरक्षाला, आम्हाला त्या गाडीवर ना किमान मातीचा पुतळा तरी करून दे माणसाचा. मग त्यांनी काय केलं, तो मातीचा पुतळा करत मग ठीक आहे म्हटला, मातीचा पुतळा तरी करून देतो तुम्हाला. मग तो संजीवनी मंत्र म्हणत म्हणत मातीचा पुतळा तयार करत असताना त्यात सजीव मंत्राचा वापर होऊन म्हणजे मंत्र म्हणून बालक निर्माण झाला आणि त्या बालकचा नाव गहिनीनाथ असे ठेवण्यात आले. तो होता करभाजन ऋषी. त्याचे बोलणे गोरक्षाला बरे वाटले, त्याचे भय कमी झाले. गुरुदेव, संजीवनी मंत्राचा दुरुपयोग तर नाही झाला ना, माझ्या कुणी रागावलत नाही ना, असे म्हणून गोरक्ष पुढे झाला. मग सर्व लोक चकित होऊन पाहत असताना मच्छिंद्राने त्या बालकाला उचलले व गोरक्षाला बरोबर घेऊन तो आपल्या ठिकाणावर आला. एका वस्त्राची जोळी करून त्याने दोन झाडांच्या बंधनांना बांधून ठेवले व ती त्या मुलांना ठेवले व झोके देऊ लागला. त्या मुलांचे तो पालनपोषण करू लागला. गहिनीला आई मिळाली. गावातल्या लोकांनी मच्छिंद्रनाथाच्या योगबलाची फारच प्रशंसा केली. त्या मुलाची केवळ संजीवनी मंत्राने उत्पत्ती करणारा हा योगी ब्रह्मदेव शुक्राचार्य यांच्या पेक्षा श्रेष्ठ आहे असे ते म्हणू लागले. त्यांच्याजवळ येऊन त्या मुलाकडे वारंवार पाहून अचंबा करू लागले. स्त्रियांच्या मनात आले, हा बालक वाढविणे हे काम काही या योग्यांकडून पूर्ण होणार नाही. कोणीतरी स्त्रीचे हे काम करू शकेल. त्यांना एकदम आठवले, गावात मधु नावाचा एक ब्राह्मण आहे. त्याची पत्नी गंगाबाई ही चांगली दयाळू स्त्री आहे. त्या दोघांना मूलबाळ नाही. हा मुलगा त्याच्या तिच्या ओटी घालावा, ती चांगले संगोपन करेल. सर्वांनी नाथाला तसे सांगितले आणि सर्वांना ती स्त्री चांगली म्हणून मान्य असल्यामुळे मच्छिंद्रनाथाने त्या जोडप्याला बोलवून आणले व त्या स्त्रीला सांगितले, माई, हा मुलगा म्हणजे नवनारायणातील करभाजन ऋषीच आहे. त्याची थोरवी फार मोठी आहे, गहन आहे, म्हणून याचे नाव गहिनी ठेवले आहे. याचे संगोपन नीट कर. तुझा पुत्र म्हणून हा विख्यात होईल. तुला एक सांगतो, आजपासून 12 वर्षांनी गोरक्ष इथे येईल आणि या मुलाला योग दीक्षा देईल. त्यावेळी तू हा पुत्र जगाच्या कार्यासाठी परत दे. ती स्त्री लगेच म्हणाली, स्वामी, तुम्ही मला हा माझा पुत्र म्हणून द्या. मी नुसती 12 वर्षे भाडोत्री आहे, भाडोत्री आई का म्हणून होऊ, मी अपत्यहीन आहे. मला माझा पुत्र म्हणून जर या बालकाला म्हणता येणार नसेल तर एवढ्या खाता काढण्यासाठी काय अर्थ? तुम्ही म्हणाल ममता धरू नको, पण मी सुद्धा तुम्हाला म्हणते, तुम्ही तरी 12 वर्षानंतर एवढी ममता व आशा या मुलाविषयी का ठेवावी? तुम्ही तर योगी. तेव्हा मात्र मच्छिंद्र म्हणाला, तसेच हो माऊली, गहिनी हा तुझाच मुलगा म्हणून जग ओळखील. आम्ही आशा ठेवीत नाही, पण एवढे मात्र खरे की गोरक्ष 12 वर्षांनी येईल व याला योग दीक्षा देईल. आम्ही आता जातो, तू याचा सांभाळ कर. सर्व गावकऱ्यांसमक्ष त्याने गहिनीला त्या स्त्रीच्या स्वाधीन केले आणि त्या स्त्रीने वात्सल्याने त्या मुलाचा स्वीकार केला. त्या गावकऱ्यांनी पालखीत घालून वाजत गाजत घरी नेले. त्याचे गहिनी हेच नाव कायम केले. त्यानंतर काही दिवसांनी मच्छिंद्र गोरक्षाला घेऊन पुढील तीर्थयात्रेला निघाला. मार्गात त्याने गोरक्ष मन किती स्थिर आहे याचा अभ्यास त्याला कितपत पचला आहे त्याची वेगवेगळ्या प्रकारे परीक्षा घेतली. तेव्हा तो अजून चंचल मनाचा आहे असे त्याला दिसून आले. मच्छिंद्राने विचार करून असे ठरवले की गोरक्षाला बद्रिकाश्रमात ठेवावे. त्याने त्यानुसार बद्रिकाश्रमाकडे जाण्याचा ठरवले. ती कथा पुढील अध्यायात येईल. फलश्रुती अध्यायाच्या पठणाने स्त्रीदोष नाहीसे होतील, मन निष्कपट होईल व मुले जगतील. श्री नवनाथ कथासार अध्याय 10वा संपूर्ण.